नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी पुन्हा एकदा पराठ्याची रेसिपी घेऊन आली आहे. ते म्हणजे लाल भोपळा आणि आपला मक्का म्हणजे स्वीटकॉर्न आणि आपला पंपकिनचे मस्त असे हेल्दी असे पराठे बनवून घे पराठे बनवणार आहोत आपण. खूप सिंपल रेसिपी आहे आणि खरंच मी तर फर्स्ट टाईमच बनवते मी सुद्धा, कारण का पराठे म्हटलं की आम्हाला सगळ्यांनाच, माझ्या घरच्यांना, मलासुद्धा, माझ्या मुलाला, सगळ्यांनाच आवडतात. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीचे नवीन नवीन एक्सपेरिमेंट करत असते. त्यासाठी काय केलेलं आहे, परा एक आपला पाव किलो एवढा ना पंपकिन घेतलेला आहे, तो मस्त असं किसून घेतला आहे, त्याचे साल वगैरे काढून घेतले आहे, त्याच्यानंतर याला किसून घेतलेला आहे, तो आता साईडला ठेवलेला आहे. आपला जो स्वीटकॉर्न असतो तो घेतलेला आहे, त्याचे दाणे वगैरे सगळे काढून घेतलेले आहेत. आता ते चॉपिंग बोर्डमध्ये टाकायचं आहे सगळा, एका स्वीटकॉर्नचे दाणे आहेत हे पूर्ण चॉपिंग बोर्डमध्ये टाकून आपण मस्त असं आपण जरा जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम बारीक करायचं नाही आहे, फाईनली चॉप एकदम नाही करायचं आहे, कारण का ते जेव्हा दाताखाली येतील ना, चावायला लागतील ना, तेव्हा खूप भारी लागतात. त्यासाठी बघा अशा पद्धतीने जाडसरच ठेवलेलं आहे मी, तुम्हाला इथे खोलूनही दाखवते. मस्त असं एक वेग अशाच हे जर तुम्हाला वेगळ्या पद्धतीने पाहिजे असेल तर तसंही दाखवेन. आता हे दोन्हीही कच्चेच घेतलेले आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे छोट्या दोन वाटी, त्याच्यामध्ये आता हा पंपकिन जो किसलेला आहे लाल भोपळा तो टाकायचा आहे. त्यानंतर टाकायचा आहे स्वीटकॉर्न जे आपण चॉपरमध्ये चॉप करून घेतलेले आहेत आणि मस्त असे बघा द जाडसरच असे चॉप केलेले आहेत. हे एका स्वीटकॉर्नचे पूर्ण दाणे आपण क्रश करून घेतलेले आहेत, ते टाकायचे आहेत. तुम्ही इथे पाहिजे तर मिक्सरला लावून त्याची पेस्ट करून त-, तरीही चालेल किंवा आणि लाल भोपळ्याचं पण हे उकडून वगैरे तुम्ही केलात ना, थोडंसं वाफवून घेतलं असंच स्टीमरमध्ये वगैरे वाफवायचं आणि त्याच्यानंतर त्याला स्मॅश केलात ना तरीही चालेल, जसं तुम्हाला पटेल तसं तुम्ही घेऊ शकता. पण मी इथं अशा पद्धतीने बनवलं, खूप भारी लागलं. आता आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे एक चमचाभर, एक मोठा चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावर आपण मस्त असं चोळायचा आहे आणि पिठांमध्ये टाकायचा आहे. आता ते झाल्यानंतर आपण टाकणार आहोत बाकीचे मसाले, बाकीचे इन्ग्रेडियंट्स. मी थोडेसे जास्तच टाकते, म्हणजे बस आपले सगळे इन्ग्रेडियंट्स जेवढे टाकता येईल ना, फ्लेवरफुल बनवता येईल तेवढं बनवते. इथे तीळ टाकलेलं आहे, भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे बारीक चॉप करून. आपल्याकडे कोणत्याही आवडीच्या भाज्या नसतील ना तर त्याचा अशा पद्धतीने पराठा वगैरे करून दिलात ना तर मुलं आवडीने खातील. हळद टाकलेली आहे, जिरं टाकलेलं आहे, छोटे दोन चमचे टाकलेले आहेत. त्यानंतर लाल तिखट एक मोठा चमचा टाकलेला आहे.
आता आलं लसूण पेस्टही आहे, त्याचंही तिखटपणा असतो आणि आपला लाल तिखट, त्याच्यामुळे तिखट कसं जसं आपल्या मुलांना आपल्या घरातल्यांना जेवढं लागेल ना त्याच्या हिशोबाने टाकायचं. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. एक छोटा पाऊच असतो जो दहावाला वगैरे ना च शेजवान चटणीचा, तो टाकते मी. असे फ्लेवरफुल फे फ्लेवरफुल का बनवते तर ह्याच्यासोबत ना आपल्याला बाकी काहीच गरज लागत नाही, म्हणजे कोणत्या सॉसची गरज लागत नाही किंवा चटणीची किंवा दहीचीसुद्धा. अशा पद्धतीने बनवायचे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वापरू शकता, तुम्ही खाऊ शकता. मी आता शेवटची दाखवताना दाखवलेला आहे दही, पण फक्त तो व्हिडिओपुरतीच आहे. असाच गरम गरम खायला इतका भारी लागतो ना, इतका टेस्टी लागतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे सगळे जिन्नस जे आपण मिक्स केले आहेत पिठामध्ये ना, गव्हाच्या पिठामध्ये सगळे आपण मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण जरा कमीच ठेवा, जरा घट्टसर असंच मळायचं आहे. का तर आपला भोपळा आहे, भोपळ्यामध्येही पाण्याचं कंटेंट खूप असतो, पाणी भरपूर असतं, ते असंच निघणार नाही. असा आपला सुका असतो भोपळा, पण जसा तो वाफेल शिजेल तसा तो तो हे होईल. आणि आपण कसा किसून घेतला आहे ना कच्चा भोपळा, त्याच्यामुळे ते पाणी सोडणारच त्यासाठी. आणि स्वीटकॉर्नमध्येही पाणी असतं, त्याच्यामुळे तशा पद्धतीने आपण मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर थोडंसं त्याला रेस्ट द्यायची नाही आहे, थोडंसं तेल लावूनही पुन्हा मळलेलं आहे. आता त्यातला एक गोळा घेतलेला आहे, सुक्या पिठामध्ये आपल्या सुक्या कणकेमध्येच मिक्स आपण घोळवून घेतलेला आहे. आणि पोलपाटावर बघा असं थापूनसुद्धा आपल्याला थापता येते व्यवस्थित, इझिली थापलं जाते. किंवा तुम्ही तेलावर पाहिजे तर तेलावरही थापू शकता. जसं आपण थालीपीठ वगैरे थापून घेतो ना तेलावर, तशा पद्धतीने सुद्धा थापून घेऊ शकता. आणि तुम्हाला खूपच जाडसर असं वाटलं तर त्याच्यावरच्यावर आपण फक्त एखाद दुसऱ्या वेळा आपण त्याच्यावर लाटण्याने फिरवू शकता प्रॉपर असं हे देण्यासाठी. जास्त जाडही ठेवू नका आणि जास्त एकदम पातळ करू नका, कारण का त्यातलं पाणी जसं सुटत जाईल ना तसं ते चिकटत जाणार, त्यासाठी. त्यामुळे आणि नंतर बघा त्या मस्त असं शेकवायला आपण तव्यावर टाकलेलं आहे. दोन्ही साईडने खरपूस असे शेकवायचं आहे. थोडंसं गॅसची फ्लेम लो टू मीडियममध्ये ठेवा आणि चांगलं शेकवायचं आहे, कारण का भोपळा स्वीटकॉर्न हे कच्चेच टाकलेले आहेत आपण त्याच्यामध्ये, ते चांगले शेकले गेले पाहिजे. दोन्ही साईडने मी मस्त इथे तेल लावते आहे, तुम्ही तूप बटर जे पाहिजे ते वापरू शकता. आणि मस्त असं दाबून चमच्या साहाय्याने वगैरे स्पॅच्युलाच्या साहाय्याने छान प्रेस करत करत आपण छान त्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. असा हेल्दी पराठा तुम्हाला यूट्यूबवर सुद्धा भेटणार नाही अशा पद्धतीने बनवलेला, नक्की बघा तुम्ही आणि खरंच खूप टेस्टी लागतो. आता बघा छान मस्त खरपूस शेकून झालेला आहे. अशा पद्धतीने मी सगळे पराठे बनवून घेतलेले आहेत बघा. आता हे सगळे पराठे माझे तयार झालेले आहेत. त्याच्यावर आता मी सर्विंगसाठी वापरलेलं फक्त ला दाखवायलाच हे केलेलं आहे, बाकी असं काहीच गरज नाही आहे. मी ते दही ठेवलेलं आहे, त्याच्यासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता किंवा असं असंही खूप एन्जॉय करू शकता, किंवा कोणताही टोमॅटो सॉस किंवा खोबऱ्याची चटणी त्याच्यासोबतही छान लागतील, नाही असं नाही, त्याच्यासोबतही छान लागतात. बाकी आपल्या आवडीनुसार त्याच्या कशावर खायचे ते आपण ठरवायचं आणि त्याच्या पद्धतीनेच आपण बनवायचं. आणि बघा आता इथे मी तुम्हाला आता पराठे पण इतके मस्त सॉफ्ट झालेले आहेत बघा.
आणि आता हे तुम्हाला मस्त असं दह्यामध्ये डीप करून दाखवते आणि मस्त असे दह्यासोबत एन्जॉय वगैरे करा तुम्ही किंवा असेच एन्जॉय करा. कशी वाटली मग आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.